प्रमाणे पुण्यतिथीपासून आज श्रावण वद्य चतुर्दशी तिथीप्रमाणे पुण्यतिथी आहे. या दोन तारखाच्या दरम्यान तेरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान हे पारंपरिक खेळाचं आयोजन केलं होतं. जवळपास सोळा खेळ खेळले गेले. तेरा दिवस या स्पर्धा सुरू राहिल्या. सत्तावीस हजार खेळाडूंनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि आमचे वरिष्ठ मंत्री नामदार मंगलप्रभातजी लोढा यांच्या कौशल्य विकास आणि उद्योगचा विभाग आणि क्रीडा भारती यांच्या माध्यमातून आयोजन नियोजन हे केलेलं आहे. आणि म्हणून पारंपरिक खेळ आणि Mumbai सारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये त्याचं आयोजन आणि नियोजन करणं ही खऱ्या अर्थाने उत्सुकतेची बाब आहे.
कुस्ती या विभागातील
अलीकडच्या कालखंडामध्ये आपण जे लहानपणी खेळ खेळलेलो आहे त्याच्याकडे पूर्णत्वानं दुर्लक्ष झालेलं आहे.
फोटोसाठी नंतर कृपया यायचं आहे. बक्षीस वितरण, बाकीचे बक्षीस आपल्याला वाटायचे, आलात तर फोटो काढा, ठीक आहे.
आणि म्हणून आपली महाराष्ट्राची असो की देशाची असो, जी संस्कृती जपायला पाहिजे, जी संस्कृती आपण आपल्या नेक्स्ट पिढीमध्ये पर्क्युलेट करायला पाहिजे, त्याच्यामुळे या पारंपरिक खेळाचं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे.
मातरम मातरम.
आणि म्हणून खेळ हा जीवनामध्ये खेळला पाहिजे आणि तो वेगवेगळ्या पद्धतीने ज्याची आवड निवड आणि त्याची गरज पाहता या पारंपरिक खेळाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची आवश्यकता आहे.
अंडर फोर्टीन बॉईज वजनी गट आहे पस्तीस किलो. तृतीय क्रमांक पटकावलेला आहे साईराज दिलीप एवळे.
आणि मग अतिशय दूर दृष्टिकोन ठेवून माननीय नामदार मंगलप्रभातजी लोढा यांनी या खेळाचं नियोजन केलं.
साईराज दिलीप एवळे हजर आहे का? व्यासपीठावर या.
आज पुण्यतिथीच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं आपण असं एक भव्य दिव्य हे एक मैदान देखील त्यांनी त्यांच्या विभागातून निर्माण केलं, त्याचं नामकरण देखील आज झालेलं आहे.
साईराजचा सत्कार करण्याची मी विनंती करतो व्यासपीठावरील मान्यवरांना. साईराज नंतर दुसरा नंबर पटकावलेला आहे स्वरूप महेश फाटक आहे का?
आणि मग असे खेळ हे खेळले गेले पाहिजेत आणि त्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं पाहिजे.
स्वरूप स्वरूप असेल तर हात वरती करा.
ते लोढा साहेबांनी त्यांच्या विभागाच्या माध्यमातून प्रोत्साहन दिलेलं आहे.
स्वरूप इकडे या.
मला वाटतं ही सुरुवात आहे, नक्की पुढच्या काळात याचं चांगलं नियोजन होऊन नावारूपाला येईल.
आणि संदीप संतोष पासवान, संदीप आहे का?
आणि हे आज सुरुवात आहे, पण Mumbai च्या आणि महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पारंपरिक खेळाचं दिवसेंदिवस जुनी गोष्ट लोकांना आवडायला लागते, ती यापासून सुरुवात होईल असं मला वाटतं.
कॅटेगरी अंडर फोर्टीन बॉईज पस्तीस किलो वजनी गट. तृतीय क्रमांक.
ऑलिम्पिकवीर KhashabaJadhav पारंपरिक KridaMahakumbh स्पर्धेचं आज पार पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. मन मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून पारंपरिक खेळांना चं जतन करण्यासाठी हा महाकुंभ आयोजित करण्यात आला होता. याविषयीच आपल्या स- सोबत संवाद साधण्यासाठी आज आहेत मंत्री मंगलप्रभात लोढा. सर, काय सांगाल, ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
नाही, आपल्या इथे सहा महिन्यापूर्वी इथे दलदल होती, एन्क्रोचमेंटच्या सर्वांच्या मनामध्ये भीती होती, म्हणून आम्ही निश्चय केला की त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या तीनशेवी जन्मशताब्दी सुरू होती, तो त्यांच्या नावावर ते देसी खेळाचा स्टेडियम उभा करू. मी पालकमंत्री होतो म्हणून डी पी डी सीचे फंड, जमीन, I T आयचे मंत्री होतो म्हणून I T आयची जमीन आणि लोक क्रीडा भारती याने खेळ खेळाचा शानदार कार्यक्रम आयोजित करून घेतला. सत्तावीस हजार चारशे लोकांनी भाग घेतला. नऊ दिवस कार्यक्रम चालला. अतिशय चांगल्या रीतीने सर्व कार्यक्रम पार पडला.
आजच्या डिजिटल युगात पारंपरिक खेळांचं जतन किती महत्त्वाचं आहे असं वाटतं?
जसं जसं वेळ पुढे जात आहे तसं तसा पारंपरिक खेळ, पारंपरिक परंपराच्या लोकांना भान होत आहे, त्यांच्या लोकांना साजरा करण्यासाठी मनामध्ये आनंद येत आहे.